बाय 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 गेला टाटा मामा. फ्रेंड्स, आपण बऱ्याच दिवसांनी खाली आलोय वॉक करायला. पूजाला आता जस्ट सोडलं तिच्या ऑफिसमध्ये. आणि welcome to the new vlog. आज भाव्या पण लवकर उठली, तर म्हटलं थोडंसं खाली वॉक करून येऊ. जस्ट आताच लक्ष गेलं फ्रेंड्स, हे बघा हिच्या गालावरती, तिच्या मम्माने जाता आता हिच्या गालावरती लिपस्टिकचा मार्क देऊन गेली ऑफिसला, है ना. चिडचिडी रे चिडचिडी, छोटीशी छोटीशी चिडचिडी, चिडचिडी रे चिडचिडी, छोटीशी प्यारीशी चिडचिडी. भाव्या गेली आहे झोपून फ्रेंड्स, आणि त्यांनी फार एकदम रूममध्ये फार पसारा करून ठेवला होता. आतला पण किचनमधला पण सगळा पसारा तिने डबे बिबे काढले होते. आजकाल दोन तीन दिवस झाले ती सगळं काय एक्सप्लोअर करायला लागली ना घरातलं, नाही नाही त्या गोष्टी काढते आणि काढून फेकून देते आणि मग ते परत लावायचा प्रयत्न करते, पण ते सगळं वाकडं तिकडं करून टाकते. तर आता ती झोपली आहे, तर मी सगळं थोडंफार आवरून घेतलंय. आता पुन्हा सगळं काय आवरून घेईल, कारण की संध्याकाळी निघायचं आहे पुण्याला. तर ते तेव्हाच शक्य होईल जर आम्ही आत्ता सगळं काय काम अटकून ठेवलं तर, नाही तर संध्याकाळी पूजा आली आणि मग ती पण कामात लागली की मग उशीर होईल आणि मग ते उद्या जाईल. आणि आम्ही आजच निघायचं ठरवलंय, कारण की उद्या मग निघायचं झालं की मग सकाळची दुपार होईल, दुपारची संध्याकाळ, मग पुण्याला पोचता पोचता अर्धा दिवस निघून गेलेला असेल. मग अर्धा दिवस निघून गेला, रात्रीचं जाऊन काय जेवायचं आणि झोपायचं, मग तो पूर्णच दिवस गेला. म्हणून निघायचं तर आज रात्रीच, म्हणजे मला प्रॉपर असं गेल्यासारखं वाटेल सकाळपासून जेव्हा आपण उठून टाइम स्पेंड करायला लागू तेव्हा. खास करून मला पूजाने सांगितलं कपडे वाळायला घाल. आता ते आपलं मशीनमध्ये ऑलरेडी स्पिन करून घेतं, बट तरी पण वाळून घालायला टाकतो, नाही तर मग संध्याकाळी आली की मग ते पण कामाची भर पडेल. आता परत हिने काय मागवलं काय माहिती. पूजा ओ टी पी आलाय बघ, सांगत तरी जा काय येणार आहे तर. मग घरी आहे ना त्यापेक्षा,
पण थोडंच लहान आणायचं आले.
बाजूच्या बाजूचं घर आहे, खालती तर फिरू शकते, काम नाही तर मग घरी आहे ना त्यापेक्षा. चालली पूजा घरी आले आले त्यांनी अनबॉक्स केलंय चॉपिंग बोर्ड लाकडाचा किती मागवला होता.
मला नाही आवडला.
मग मागवलं कशाला?
कुठे गेली मी आता सोडून?
मी जस्ट जेवणाची तयारी करतो फ्रेंड, संध्याकाळी आपल्याला पुण्याला निघायचं थोड्या वेळात. तर डाळ गरम केली आहे मी, भातावरती घेईल, ऑमलेट बनवले आणि मी बनवल्या पाच सहा चपात्या. सोबतच मी बेसनची पोळी बनवणार आहे, ताकी चपात्यांमध्ये रोल करून प्रवासात जाताना आपल्याला मदत होईल. जर काय वाटलंच खायचं मन केलंच थोडंफार तर मग ते रोल काढून आपण डायरेक्ट खाऊ शकतो. जिथं मी बसतो तिथं तू काम काढत आणतेस ना.
अरे तिथे ओपन आहे, डोअर आहे ना तिथे, ओपन करावं लागेल.
पॅकिंग चालू झाली आहे, कपडे बिपडे भरायचे पुण्याला निघायची.
अरे एवढ्याशा जागेत ओपन होणार आहे.
आणि इथं मध्ये मध्ये पूजा, मी तुला हिथंच काय, हिथं मधीच कुठं काय काढलंयस तू काम? हा बेटा.
अरे यार काय.
अरे पूजा, तुझा ना मी बुक्की घाली ना त्या डोक्यात. हसते बाबा. मम्माला पंच दे, मम्माला पंच दे. व्हेरी गुड. नाही नाही मम्माला तसं मारायचं नाही मम्माला ना.
कचले दे, कचले दे, नको आहे मला. म्हणणं काय म्हणण्या?
तुझी नाही भेटत आहे मम्माची.
मालिक अब इतना खर्चा हो गया तो एक चिप्स ले लेते हैं.
काय बोलू नको, काय बोलू नको, ओरडू नको तिला. पूजा, आपण किती दिवसांसाठी चाललोय रे?
दोन.
दोन दिवस मध्ये बॅग किती दिवसांची आहे?
दोन.
दोन दिवसांची बॅग आहे ती.
तू सिंगल नाही व्यक्ती जाते, तुझ्या लेकीला पण घेऊन जातो, तुझ्या बायकोला पण घेऊन जातोयस.
अजून वेगळ्या पण पिशव्या निघणार असतील.
नाही.
हा.
हा, नाही.
जसं डोक्याला डोकं लावून मी असं मी असं जस्ट बसलोय, तर मला माहिती होतं की येणार आणि तिथं कधीपासून खेळते. असं बसलो आम्ही बोलायला काय, तर लगेच येणार म्हणजे आणि इथे खेळायला लागणार. लय असं म्हणजे बसून बोलू देतच नाही दोघांना बाजूबाजूला. आता रडायचंय, आता बसायचं मम्मा डॅडाजवळ, नाही तर तिथं खेळत ना बेटा.
बॅगवर तो रॅबिट का बॅगवर ठेवला? तो पण घेऊन जायचाय काय?
टाइम झाला बाहेर निघायचा फ्रेंड्स. पूजाने करून घेतली आहे ती दिवाबत्ती आणि प्लस रिच्युअल्स. त्याच्यानंतर आपण निघणार आहे. चार्जर घ्यायचे बाकी राहून गेले, ते एकदा निघायचं झालं की मग दोन्ही पण ग्रॅब करू आणि मग निघून जाऊ. आता बुक्की पडली असते पूजा. तर शूज वगैरे न घेऊन जाता, स्लीपर पण नाही घेऊन जात आहे. जस्ट ही आपण कोल्हापूरवरून ही दुसरी अजून एक घेतली होती, सँडल टाईप आहे. तर ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण आणि तिथं घरी गेल्यावरती बाहेर बिर जायला पण येईल का झालं.
हम तो गरीब आहे बाय.
<laughs> हा, तू एकच आहे ना, तू एकच, तू तर एकच घालून येते ना
मी नाही दादा घेत तेवढी नाटके करायला मला येणार.
खोटारडे. हा, आता नॉर्मली चाललोय म्हणून असं जात असतो तर दोन तीन घेऊन येतेस.
चल, बंद करू.
हो, हे ना मी गोष्ट कधी बाहेर पण निघतो ना, नॉर्मली मूवी व्ह्यूला चाललो असेल आम्ही किंवा बाहेर पण चाललो असेल, हे हमेशा मी डबल चेक, हा अरे हा, हे हमेशा मी डबल डबल दोन वेळा चेक रिचेक वगैरे करतो की गीझर, गॅस, गॅसचा नॉब बंद केलाय मेन.
बंद केला.
हे ह्या सगळ्या गोष्टी मी जोपर्यंत स्वतःच्या डोळ्यांनी बघत नाही ना तोपर्यंत मी हे नाही, थोडं रिलीफ नाही वाटत.
चांगली वाटते.
Thank you.
शाणा समजतोस का स्वतःला? शाणा समजतोस?
नाही, मला मला ऍक्च्युली कम्फर्टेबल वाटते, कारण की समजत नाही पूजा, समजत.
शाणा समजतोस? शाणा. चल चल बॅग.
चला, अरे वा. हम्म, एवढी अशी एक बॅग आणि हे
ए तनू, कलर करायला आले ना, कलर करायला तर ती छत्री आणि तेवढं बारदान तेवढं ह्याच्यावर ठेव आणि इकडचं काढायला लागलं तर तेवढंसं पुढे सरको. हा, चल.
उबर वगैरे कर. इथं रिक्षा भेटणं म्हणजे हे एकदम रेगिस्तानमधून एखादी सफारी शोधण्यासारखं.
अंधेरी हायवे पे ही जाना.
अंधेरी हायवे. हा हा thank you.
It's pack करना.
आज लकीली लवकर भेटली रिक्षा, एक दोन मिनिटात असा.
मी होती ना रिक्षा बोलवायला, म्हणून लगेच रिक्षा थांबली.
अच्छा, कधी कधी तर म्हणजे बिल्डिंगच्या खाली जरी उतरलो तरी मग परत घरी जाऊन बघून येतो, काय हॉर्न आहे रे मध्येच. परत मग घरी जाऊन बघतो मी की यार बरोबर गॅस बंद केलाय की नाही, हे बंद केलंय, ते बंद केलंय की
वायफाय नाही बंद केला, लक्षात नाही.
का.
तू येता येता कर काय काय करत असतोस ना.
मला ते बेटा हाताची पप्पी.
मला
सगळ्यांना बाय करायची जाता आता रस्त्यातून, है ना भाऊ? हा चला बाय बाय.
मध्ये टॅग कर मला, तुझं सजेशन येतं भरपूर वेळा.
अच्छा आले का? Thanks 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 thanks.
Thank you.
मी तेच विचार करतोय, मी बियर्ड वरून ओळखलं मी तिला.
अच्छा अच्छा अच्छा, thanks thanks thanks. इकडचा जिंजर आणि आपल्याला उतरायचं आहे पुण्याचा जिंजर.
तिकडचं जिंकलं पण
आलो आलो. आपल्याला आता ह्याच गाडीमधून एखादी गाडी बघायची आहे. Thank you भाई. हा मी तर पुढे बसतो आणि काय तुमची गाडी सीट घ्या ना.
तू कुठे बसणार? थांब बेटा, मी
तर लगेच कार पण भेटली आहे. पूजा ऍडजस्ट होते पाठच्या एका सीटवरती आणि मी मध्ये बसणार आहे समोर. फाईव्ह हंड्रेड पर सीट होतात आहे. चला, ग्रे कलरची गाडी आहे, त्याच्यामधून आपण जाणार आहे. एवढंच की आहे अंधेरीचं आपलं एअरपोर्ट आहे, त्याला साईडनेच लागतात इथून. पूजा बोलली काहीतरी स्नॅक्स वगैरे घेऊन ये, तिच्यासाठी पण होईल आणि भाव्यासाठी पण होईल असं.
हर्ष किती आणलास?
हे बघा फेरस बन मस्का पावटा आहे. ती पिशवी साईडनी थोडीशी फाटली आहे बोला, चिप्स विप्स पडतील त्याच्यातून.
हा ठीक आहे, चालेल, इथे कम्फर्टेबल आहे.
ओके हा बोलील.
म्हणजे त्याच्या आत्ता त्यांनी दिलेल्या इनपुट्स वरती लगेच काम करू नकोस, कारण जर आपण त्याला ऑनबोर्ड नाही घेतलं आणि त्याने दिलं
Start Pune journey.
Journey start. कडे बघ, लक्ष देते जोपर्यंत.
हो बघ,
तिला काय ब्लँकेट वगैरे काढलंय तिच्यासाठी बाहेर?
हा मी काढलं आणि बॅग मागेच आहे ना, त्यामुळे पटकन घेऊ शकते.
ओके ठीक आहे, चालेल. कम्फर्टेबल आहे ना?
I am comfortable.
Okay. Just journey start झाली पाठवून, जस्ट फोर फाय मिनिट झाले असेल. नाईन फिफ्टी फाय आणि आपली जर्नी स्टार्ट झाली पुण्याला निघायला. Let's see आपण कधीपर्यंत पोहोचतो. ॲटलिस्ट एक्सपेक्टेड आहे की साडे अकरा बारा वाजेपर्यंत मॅक्स आपण पोहोचलेलो असो.
त्यांनी one of the mirrors he showed me. म्हणजे मी स्वतःला डिस्करेज केलं, मीच स्वतःला पाहिली हा उंचीमध्ये.
त्रास देते.
हा म्हणजे बसल्या बसल्या आता चक्कर आणि उलट्या स्टार्ट झाल्यात. लाग सारखं हिला लागत राहत.
हा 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 तीन चार हजार रुपये मिळणार आहेत त्याचे.
तर जस्ट आपण थांबलो इथे पेट्रोल पंपवरती, खालापूर टोल नाका त्याच्या समोरच. तर जोपर्यंत तो सी एन जी गॅस भरून घेतो तोपर्यंत म्हटलं आम्ही जरा जस्ट बाहेर येऊन येतो, कारण की पूजाला थोडंफार सफोकेट होत होतं आतमध्ये आल्यामुळे. तर ती पूजा जस्ट वॉशरूमला, पूजा मी बाहेर थांबलोय.
बाबाला दे.
हा जा जा जा. मला बॅग लावली. मला वाईप्स वगैरे तुला पैकी अवेलेबल हाय वॉशरूम लेडीजचं वगैरे, म्हणून पूजा घेऊन गेले भाव्याला आतमध्ये क्लीन करायला. फूड प्लाझा पण आहे, बट I don't think की काय गरज पडली, कारण की निघताना आम्ही खाऊनच निघालोय. ते चपात्या मी बनवल्या होत्या बाहेर घेऊन यायला, एक्स्ट्रा बनवल्या होत्या दुपारी, की बेसनची पोळी किंवा ऑमलेट वगैरे ते रोल क्रिएट कर, म्हणजे रोल बनवूनच बाहेर घेऊन येईल. बट ते सगळं काय केलं, बट त्या चपात्या नेमक्या डब्यातच राहून गेल्या, ते आता घरीच आहे. आता ते डायरेक्ट आपण आता मंडे मंडेला किंवा संडेला घरी गेल्यानंतर आपल्याला मग त्या चपात्या वेस्ट गेल्या यार, लक्षात नाही राहिलं तेच. आम्हाला दादा का दादा टाटा. <laughs> खूप असं डाऊट होता पूजाला की भाव्यानी वॉशरूम गेले म्हणून ती तिला घेऊन गेली होती, बट नाही, शी is clear. आणि आता पूजा गेली तर ही आता रडायला लागली. मला सिरियसली फ्रेंड्स, ही जी मी आता सँडल घेतली आहे कोल्हापूरवरून, ही ॲक्च्युली मला इतकं म्हणजे हे करते की मला असं काहीच वाटत नाही की सँडल काढून बसू किंवा काय, एकदम सफोकेट नाही होते पायांना बिलकुल, एकदम कम्फर्टेबल.
काही घ्यायचंय? काही घ्यायचंय हर्ष?
हां तुला खायचंय का?
काही घ्यायचंय तुला? काय खायचंय का?
तुला मळमळणार असेल तर सिरियसली बोलतोय नको खाऊ पूजा. वाटतं तुला होईल का आता? आलं.
मला ना आज कसं तरी वेगळंच होतंय. आज तुझं टायर ठेवलाय ना, त्याच्यानं त्या स्मेलने
हा कदाचित कदाचित टायरच्या वासामुळे तुला कदाचित हे होत असेल. पुढे बसते का? पण नको, तुला ऍटलिस्ट ते कम्फर्टेबल बसली आहेस पाठी तरी.
मी झोपली आहे. ही झोपली ना तर अजून कम्फर्टेबल होईल मी.
हा झोप. थोडंफार तरी आता बाहेर निघून आता वॉक करतोय ते बरं वाटतंय.
तुम्ही दोघं रील बनवता ना?
हा,
हा हा हा
इंस्टावरती बघितलं तुम्हाला, भांडणच चालू असतं.
अरे ना,
बरं वाटलं.
thank you.
तुमचं नाव?
आदित्य,
अरे thanks आधी.
Welcome sir. बरं वाटलं.
चालेल ना युट्यूबवरती आपलं.
हा सर, काही नाही.
Thanks thanks thanks.
पाहिजे होतं, खाल्लं पाहिजे होतं.
हां खायचं तर मग चल लवकर, तुला खायचं तर चल लवकर पूजा.
ए गाडी गाडी गाडी.
या बाजूने आपण आलो, जशी बस आली आहे आपली कार गेली इथे आतमध्ये सी एन जी भरायला. तिथे एक फूड कोर्ट आहे, प्लस तिथे आतमध्ये पण समोरच एक फूड कोर्ट आहे. तर पूजा बोलते काहीतरी खाऊया आपण. ह्याच्यातून काय घ्यायचं? केसर लस्सी लस्सी वगैरे.
एक वडापाव घेतो, टेस्ट बघू आणि मग खाऊ.
हा लवकर, ही गाडी आपल्याला जेवायसाठी नाही थांबली आहे, सी एन जी भरायला.
हा, मग वडापाव पण पैसे सुटणारच माझ्या.
जीपे कर ना. आपल्याकडे जास्तच वेळ असता तर आपण छोले भटुरे ट्राय केले असते. स्पॉन्सर स्पॉन्सर पूजा. अच्छा, ते असं हे बरोबर. इथे कुठे थांबले?
ती आहे का?
हो वाटतं ते का आपल्यासाठीच थांबलेत वाटतं. गाडी ऍक्च्युली ते येऊन थांबलेत, बट बाकीचे जे को पॅसेंजर्स होते आपले कोणीच आले नाहीये. सगळे तिथेच कुठेतरी असतील. तर आम्ही जस्ट लांबून बघितलं तोपर्यंत मग आलो पटपट.
त्यासाठी तिला जर सा- भरवायचं झालं तर सॅरलॅक्सने करून भर भरवता येईल ना.
पण ती अं, आता सॅरलेक्स कुठे प्रवासात आपण भरवणार, थांबणारच नाही कुठे ते.
हा, पण मी ठेवलं जर तिला भूक लागलीच तर, रडायला लागलीच तर ऍज अ मदर करून मी ठेवू शकते ना.
ठीक आहे, मदर. आता गाडीवाला पण थोडाफार वैतागलाय, कारण की त्याला पण निघायचं आहे वाटते. आपले को पॅसेंजर्स भेटत म्हणजे नव्हते अवेलेबल. शोधणं चालू आहे because late होत आहे. Almost I think forty forty five minute झालेत आपण एकाच ठिकाणी थांबून आहे. तर जस्ट एक आले आणि अजून एक होते आता ते, नाहीतर ते जर हा ते पण आले, ते पण आले, समोरच आहेत ते पण. हा थांबले थांबले थांबले, चला चला चला. तर ते पण दादा भेटले, ते पण सारखंच काय. मगाशी मगाशी जस्ट खिडकी एसी चालू करायला खिडकी बंद करत होतो तेव्हा तिचा बोट अडकला खिडकीमध्ये.
हात अटकला, बोट काय?
हा हात पूर्ण हात अडकलेला.
मग
अच्छा.
अजून दोन थोड्या वेळाने काढल्यास पण हात त्याचे दोन तुकडे झाले.
हम्म. अरे नाही नाही ते आपल्याला पण आयडिया नव्हते ना. ते अचानकच तिने हात ते पाणी फेकायला तिने खिडकीतून हात काढला. आता जसं आतमध्ये बसली तर सीटमध्ये तिचा पाय फसला. नाही झालं, इथूनच इथूनच आम्ही आलेलो आतमध्ये मगाशी.
आम्हाला सापडत नाही. भुलभुलैया म्हणतात ना, चकवा त्या टाईप झालेलं आहे आमचं एकंदरीत. हॅलो.
Finally we are back on the highway आणि होप सो आता जस्ट हाफ एन आवर किंवा फोर्टी फाय किंवा मॅक्स टू मॅक्स वन आवरमध्ये आपण पोचलेलो आहोत.
आवर्जून सांगितलं मला तुम्हीच करायचंय.
रात्री ह्यासाठी निघालो जेणेकरून ट्रॅफिक नाही भेटणार, पण ट्रॅफिकच भेटणार.
आज विकेंड पण नाहीये की सॅटर्डे संडे, ज्यामुळे अडकायला होईल. बट जे होतं लास्ट टाइम आपल्याला टाइम लागला होता लोणावळ्यातून बाहेर निघायला, त्याच्यापेक्षाही बेकार आता ट्रॅफिक लागून बसला. ट्वेल्व म्हणजे बारा वीस हो होत आलेत आणि जे वाटलं होतं ह्या टाइमपर्यंत पोचू आपण घरी, तर अजून आपण जस्ट घाटामध्ये. बघू आता दीड ते दोन वाजतील I do think.
Overfed lethargic fat people सारखे रस्त्यामध्ये बसून असतात की ज्यांना गाड्यांना जाऊ देत नाही, मध्येच बसून राहणार आणि बंद पडणार. त्याच्यामुळे सगळ्या ट्रॅफिकची
ट्रॅफिक
विदाउट एसी तर त्यांना सांगितलं नाही का तुम्हाला? विचारलं नाही का त्यांनी एसी देणार काय विदाउट एसी?
ते बोलले ना ते एसी देतो मग.
बोलले का? लावू का फोन त्याला? टोल बिल देऊन परवडत नाही गाडीचा. उगा आता चाललंय म्हणून घेऊन चाललंय मग.
बाकी नाही, बाकी कोणाला नको देत देऊ. आज आम्हाला थोडासा एसी दे.
एसी द्यायला परवडतच नाही मॅडम.
अरे तू पण बसलास गाडी, असं नको करू दादा, स्वतःसाठी घे थोडस, आम्हाला थंड
स्वतःसाठी घ्या, स्वतःसाठी
अहो, स्वतःसाठी पण नाही घेत मी.
होऊ दे, मग परत खिडक्या खाली करू आपण. कुठं लांब कुठेतरी ना ट्रक वगैरे बंद पडलाय पुढे बहुतेक, कारण अडकलंय. आ
ए!
बापरे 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 बाबा बाबा.
तुला दिसत नाही का गाडी?
लागलं का बघ काचला.
लागता लागता राहून गेलं.
नाही लय घाण वाचली ती गाडी.
गाडी लागला असता ना तुला टाकला असता माझा चोप.
तिथे उतरून चेक करतात ते आजूबाजूला कुठे डेंट वगैरे पडलाय किंवा स्क्रॅच पडलाय का, आणि लकीली तसं काहीच नाही.
जाऊ दे रे.
जायचा काय संबंध या ट्रकाड्यांचा? हे ट्रक मध्ये कुठल्याही लेन मधनं जाणार, फोर व्हीलर वाल्यांनी कुठनं जायचं?
पाय दुखायला लागला चालवला.
ऑब्विसली मंडळ आभारी आहे.
तर आपल्यासोबत ट्रॅव्हलिंगमध्ये होता मॅम, ते ॲक्च्युली रायटर प्रोफेशनला बिलॉंग करतात. तर मी जस्ट ऐकत होतो ह्यांचं जे काही गॉसिप चाललं होतं, कारण की आपले को पॅसेंजर पण होते, ते पण ॲक्च्युली सेम फील्डमध्येच आहेत. तर हा माझ्यासाठी टाइम होता मॅम की मी बसून ऐकलं, बरंच काही शिकायला भेटलं. जे जे टर्मिनॉलॉजीज यूज केले जातात या फील्डमध्ये ते पण समजायला भेटले. अं, बघू, होप सो की पुढे जाऊन या सेम पाथवरती आपलं पुन्हा भेटणं होईल.
नक्की भेट.
Thank you so much ma'am, thank you so much. खतरो के खिलाडी, तुला जमणार आहे का पूजा उतरायला तिकडून?
पुढे ना. हा
आरामात हा पूजा, पूजा इथून साईडनी रस्ता होता त्याच्यावरून आली पाहिजे होती तर आपला आरामात. लास्टला वन झिरो आहे ना?
हा, झिरो फाय वन झिरो.
हा तीच आहे, तीच आहे. तर गुड्डीने ॲक्च्युली घरूनच आपल्यासाठी उबरमधून ऑटो बुक केली आहे. तर लकीली जिंजर हॉटेलच्या खालीच.
मला इकडनं दाखव.
आज थोडंसं मिसकॅल्क्युलेशन झालं रोडचं, आपण स्ट्रेट जाण्याऐवजी इथे गेलो आतमध्ये. तर आता युटर्न घेऊन पुन्हा आपण आता प्रॉपर मार्गावरून घरी फायनली पोचलो आहोत आता घरी आणि टाइम टू गो होम.
हा सोडलं बोल.
हा
तर मामी आल्यात रिसीव्ह करायला.
उठला कशाला?
नाही राहू दे, राहू दे, बॅग राहू द्या.
राहू दे, घ्या.
हो राहा.
उठलात कशाला? शाना तुझ्या.
अय्यो.
आणि मला ते
हम्म तसं.
जयपूर से आवत हो.
हा इनको छोडत खातीर बा. ही चप्पल मला ट्रॅव्हलिंगमध्ये लय काम आली आहे सिरियसली. ना पायाला घाम ना काय ना काय, प्रॉपर हवेदार, एकदम कम्फर्टेबल, एकदम बेस्ट होती ट्रॅव्हलिंग पर्पजसाठी तरी.
मटकीची.
घरी पोहोचलो आपण, फ्रेश वगैरे झालं आणि जस्ट जेवायला बसलो. पूजासाठी सेपरेट वाटाण्याची भाजी आणि चपाती. जसं पहिला वेळ लागायचा सात आठ वर्ष अगोदर चार साडेचार तास पुण्याहून मुंबईला पोहोचायला, तितकाच वेळ आज लागलाय. बट ठीक आहे, समजून आलं ते ट्रॅफिक होतं या त्या सगळ्या गोष्टींमुळे आणि अधूनमधून थोडेफार काही गोष्टी घडल्या. ठीक आहे, जे काय होतं चांगल्यासाठीच होतं. त्यामुळे आपल्याला जरा जास्त टाईम स्पेंड करता आला. जे समोर मॅम बसले होते आणि दोन्ही बाजूला सर बसले होते, त्यांचं ऐकण्यात आलं काय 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 असतं इंडस्ट्रीमध्ये, काय रायटर्सच्या मनात असतं, कसे कसे थॉट प्रोसेस असतात, हे सगळे जाणून घेता आलं.
कुठे मला बस होणार.
तर उद्या आहेत काही प्लॅन्स, बघू उद्या ते कसे पार पाडतात. फायनली आम्ही पोहोचलो आहोत पुण्याला आणि सगळ्यांची झोपमोड झाली आहे. पटपट जेवण आटपून घेऊ आणि त्यानंतरला झोपून जाऊ आपण. पण काही बोलायचं असेल तर नक्की कमेंट करा फ्रेंड्स. इतका वेळ दिलात ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye.
बाबा.
आता काल बघू.
हा, ठीक आहे.
हां.